नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कुठलंही शुभ कार्य म्हटलं की आपल्याकडे येतो तो म्हणजे नैवेद्य, आणि नैवेद्य म्हटलं की साध्या भाताच्या जोडीला आला तो मसाले भात. मसाले भात आपण नेहमीच घरी करतो, पण सारखा सारखा मसाले भात खायला आपल्याला नको वाटतो किंवा काहीतरी वेगळं असेल तर आणखीन मजा येईल, नाही का? तर आज त्याच मसाले भाताला एक ऑप्शन म्हणून किंवा मसाले भात करायचा नसेल तर काहीतरी वेगळं करण्यासाठी म्हणून आज आपण कर्नाटकातला पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. साऊथ इंडियन पदार्थ आहे, कर्नाटकातलाच असं नाही पण साऊथ इंडियन पदार्थ आहे. आज आपण करणार आहोत चित्रान्न. अगदी साधी सोपी रेसिपी पण अत्यंत चविष्ट लागणारा हा भात आहे. चला करायची सुरुवात. हा भात करण्यासाठी इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. हे तांदूळ जे आहेत, जे आपण घरात रेग्युलर भात करतो ते तांदूळ आहेत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ असेल तर तुम्ही बासमती सुद्धा याच्यासाठी वापरू शकता, पण बासमतीच हवा असं काही नाही. जो आपल्या घरात रेग्युलर तांदूळ असतो तो वापरला तरीही चालतो. तर दोन वाट्या तांदूळ घेतलाय आणि ह्याचा मी साधा भात करून घेणार आहे. तुम्ही हा कुकरला केलात तरी चालेल, फक्त कुकरला करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की हा आपल्याला मोकळा भात करून घ्यायचा आहे, थोडा चिकट नाही होता कामा अजिबात. त्यामुळे थोडं कमी पाणी घालून कुकरला आपल्याला हा भात करून घ्यायचा आहे. कमी पाणी झालं तरी चालतं, परत आपल्याला हा शिजवायचा असतो, वाफवायचा असतो, त्यामुळे थोडं पाणी कमी झालं तरी चालेल, पण भात मोकळा झाला पाहिजे. तर आता मी रेग्युलर बाहेर आपण जसा भात टाकतो तसा भात टाकून घेणार आहे आणि हा भात झाला की मग आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलंय, हे पाणी उकळलं की मग ह्यामध्ये मी हे तांदूळ घालणार आहे. आपल्या पाण्याला इथे उकळी आली आहे. आता हे जे तांदूळ आपण घेतलेत ते मी ह्या पाण्यामध्ये घालतो. आता मी ह्याच्यात तांदूळ टाकलेत, आपला भात होत शिजेल. आता हा भात शिजला की मी मोकळा करून घेणार आहे. ही आपली रोजचीच प्रोसेस आहे, त्यामुळे दाखवणार नाही व्हिडिओ मोठा करायला. आपण जसा भात करतो तसा भात करून घ्यायचा आहे आणि मोकळा करून घ्यायचा आहे. चित्रान्न करण्यासाठी आपण जो भात करून घेतला तो इथे मी काढून घेतला आहे ह्या परातीमध्ये. छान मोकळा झाला आहे आणि गार करून घेतला आहे पूर्णपणे. आता आपण हा फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे मोठी कढई ठेवली आहे तापत, त्यामध्ये तेल घालायचं आहे. एक दोन ते तीन चमचे तेल घालूया. तेल जे आहे ते आता इथे तापलंय. तर सगळ्यात पहिले आपण यामध्ये शेंगदाणे घालूया. आता मी इथे घेतले एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ घालूया आणि इथे काजूगर घेतलेत काही तुकडे करून ते घालूया. एक दोन मिनिटं आपल्याला ह्याला परतून घ्यायचंय.
आपण जे इन्ग्रेडियंट्स ह्याच्यात घातले त्याचा आता हलकासा रंग बदलला आहे. आता आपण बाकीच्या गोष्टी घालूया ह्यामध्ये. तर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत मोहरी, साधारण एक चमचाभर. छान तडतडू द्यायचे. सोबतच जिरं घालणार आहोत थोडंसं. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत एक सात ते आठ, ती घालूया. लाल मिरच्या घेतल्यात दोन तुकडे करून आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात तुकडे करून. छान परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग, साधारण एक अर्धा टीस्पून हिंग घेतलंय आणि एक टीस्पून मी इथे घेतले हळद, ती घालूया. आणि लगेचच ह्याच्याच बरोबर आपण जो भात तयार करून घेतला तो भात आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आता हा जो भात आहे तो छान फोडणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आपला भात इथे आता छान मिक्स झालाय. आता मी इथे घेतलंय मेथकूट, दोन चमचे मेथकूट घेतलंय. हे आपल्याला ह्या भातामध्ये घालायचं आहे. ऑप्शनल आहे, काही ठिकाणी घालतात काही ठिकाणी नाही घातलं तरी चालतं. यांनी ना भाताला छान खमंगपणा येतो आणि सुटा होतो छान भात आणि खायला अप्रतिम लागतो. त्यामुळे दोन चमचे मेथकूट घेतले, ते आपण ह्यामध्ये घालूया. सोबतच इथे मी एक अख्खं लिंबू घेतलंय, त्याचा रस आपल्याला काढून ह्या भातात घालायचा आहे. आता सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालणार आहोत. जर तुमच्याकडे भात शिजत असताना मीठ घातलं असेल तुम्ही तर नाही मीठ म्हणजे कमी मीठ घालायचं आहे, पण मी काही भात शिजत असताना मीठ घालत नाही, त्यामुळे आपल्याला चवीप्रमाणे लागेल तेवढं मीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपला भात आता इथे तयार झाला आहे. मी गॅस बंद करून घेणार आहे आणि हा आपण सर्व करूया.
मंडळी, तुम्हाला आजची चित्रान्नाची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आणखीन तुम्ही कुठले भाताचे प्रकार करत असाल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा, तेही आपण लोकांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.